अ, नमस्कार. आज या ठिकाणी आम्ही डी सी ऑफिसला निवेदन देण्याला देण्यासाठी आलेलो आहे. अ, हिंडलगा, उजगाव, आंबेवाडी, मन्नूर, गोजगा, अ, बाची आणि अ, येळू सुळगा या गावच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. बेळगावपासून ते बाचीपर्यंतचा रस्ता जो आहे हा फार मोठ्या प्रमाणात खचीकरण झालेला आहे. मोठे मोठे खड्डे त्या ठिकाणी पडलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर बरीचशी ॲक्सिडेंट सुद्धा झालेले आपल्याला त्या ठिकाणी दिसतात आणि बरेच जणांना जखमी झालेले आहेत. अ, तेव्हा असे चार पाच फुटाचे खड्डे कंटिन्यू आहेत आणि जर या पंधरा दिवसामध्ये ह्या खड्ड्यांची दुरुस्ती झाली नाही, रस्ता रुंदीकरण आणि रस्ता नूतनीकरण जर झाले नाही, तर पंधरा दिवसानंतर आम्ही मोठ्या प्रमाणात रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या रस्त्यांची दुरुस्ती व्हावी, जेणेकरून या अ, लोकांना जे अ, इथं अ, याचे कॉर्पोरेशनच्या गाड्या जवळजवळ अडीचशे गाड्या कॉर्पोरेशनच्या रोज ये जा करतात, त्याचाही त्रास होतो, त्यांनाही त्रास होतो. परत इथं रेशनसाठी जाणाऱ्या गाड्या सुद्धा त्याच रस्त्याने जातात आणि मोठ्या प्रमाणात वाहतूक त्या ठिकाणी होत असते. कर्नाटकातून महाराष्ट्रामध्ये जाण्यासाठी एकमेव रस्ता आहे अ, सावंतवाडीला जाण्यासाठी आणि त्यासाठी पुन्हा एकदा विनंती करतो की रस्त्याची दुरुस्ती लवकरात लवकर व्हावी, नाहीतर पंधरा दिवसांनी पुन्हा या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल.